Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आहे की जोपर्यंत चौकशी सुरू आहे तर तोपर्यंत त्यांनी पदमुक्त राहिलं पाहिजे, राजीनामा दिला पाहिजे. कारण एक बाजूला चौकशी सुरू राहील आणि दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री म्हणून ते राहतील, दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अशा स्थितीमध्ये त्यांनी होणार आहे. त्यापेक्षा महत्त्वाचं मला एक सांगायचं या संदर्भामध्ये, ह्या चौकशा हे जे चाललेलं आहे की समिती नेमू, ही चौकशी नेमू, हे काही करू नका, काही करायची गरज नाही. याच्यामध्ये जो दुय्यम निबंधक आहे, ज्याने हा व्यवहार केलेला आहे, ज्या व्यवहाराला त्याने बेकायदेशीर स्वरूप दिलेलं आहे पण कायदेशीर बनवलेलं आहे, याला आज अटक करा आणि ह्याचे 24 तासाच्या नार्कोटेस्ट करा. 24 तासाच्या आत काही चौकशा करू नका, काही करू नका. त्याच्या नार्कोटेस्टमध्ये नावं होतील, जे काही त्याच्यामध्ये येतील जनतेसमोर दाखवा, जनतेसमोर जाहीर करा, काही करू नका तुम्ही. आता हे मला माहिती आहे चौकशांमध्ये काय होतं, अजितदादांचं काय झालं 70,000 कोटीचं, नंतरचं काय झालं, सगळे व्यवहार तुम्ही सोडून द्या. माझी सरकारला मागणी आहे, उगाच वेळ घालवू नका. 24 तासाच्या आत याची नार्कोटेस्ट करा, सत्य समोर येऊन जाईल, नावं येतील, माझा संबंध नाही, त्याचा संबंध आहे का, त्याचं काय आहे, त्याचं काही, नंतर तपासात बसा. पहिल्यांदा नार्कोटेस्ट करा तर आपोआपच नावं बाहेर येतील. वेळ कशाला घालवता याच्या संदर्भामध्ये.
चौधरी आपल्याला भेटल्याची माहिती मिळते, नक्की काय चर्चा झाली आपल्या या सगळ्या संदर्भात?
भुसावळ नगरपालिकेच्या निवडणुका लढवण्याच्या संदर्भामध्ये संतोष चौधरी यांनी माझ्या घरी येऊन चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आपण राष्ट्रवादीच्या पक्षाच्या माध्यमातून ही निवडणूक लढवावी. ज्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली जाते त्यावेळेस संतोष चौधरी आणि मी दोघेही राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असल्यामुळे स्वाभाविकता एकमेकांशी चर्चा करून निर्णय व्हावा हे अपेक्षित असतं.
मग एक आक्षेप किंवा एक चर्चा समाजामध्ये बघायला मिळते की संजय सावकार यांनी भुसावळचा मतदारसंघ राखीव करून घेतला आहे, तुम्हाला काय सांगायचं या सगळ्या संदर्भात?
मी याच्यावर भाष्य करणं टाळेल ते यासाठी की हे निवडणुकीचे विषय आहे, परंतु समाजामध्येच नाही तर संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये ही चर्चा आहे की सावकरेंनी आपली ही जागा जी आहे ती आपल्या पत्नीसाठी रिझर्वेशन करून आणली.
पण असं होऊ शकतं भाऊ?
काय या जगात काही होऊ शकतं, इथं काय नाही होत.
भाऊ, पुणे अजित पवारांचं जे प्रकरण आहे त्याची तुम्ही जी फाईल तुमच्याकडे आल्याचं म्हणतात, काय त्याच्यातलं काय प्रकरण होतं ते नेमकं आणि काय स्थिती काय होती त्यावेळेस?
ती माझ्याकडे फाईल आली एवढीच माहिती मला आता मिळाली. त्या फाईलमध्ये काय होतं काय नाही मला माहिती आहे, एखाद्या तासानं दीड तासानं मिळेल, त्यावेळेस मी माहिती पूर्ण मिळाल्यानंतर तुम्हाला सांगेल.
काही गौप्यस्फोट निघेल याच्यातून बाहेर?
निश्चित त्यामधनं काहीतरी नवीन गौप्यस्फोट होईल.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.